गोकुळ शिरगाव इथल्या सोसायटीच्या माध्यमातून अनेक गुंतवणूकदारांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलिसांनी शुभम देशमुखला अटक केली होती. त्याला पाच दिवस पोलीस कोठडी मिळाली असून क्रेडिट सोसायटीच्या अपहारातील चौकशीसाठी आज त्याला गोकुळ शिरगाव परिसरात फिरवलं. कागल तालुक्यातील एकोंडी इथल्या शुभम देशमुख यांना Kolhapur शहरासह तीन ठिकाणी क्रेडिट सोसायटी स्थापन केली होती. या सोसायटीत विनातारण कर्ज देण्याच्या आमिषानं त्यानं अनेक गुंतवणूकदारांना संस्थेत रक्कम गुंतवण्यास भाग पाडलं. कालांतरानं देशमुख यानं गुंतवणूकदारांची रक्कम परत देण्यास असमर्थता दाखवली. त्यामुळं गुंतवणूकदारांच्या वतीनं गोकुळ शिरगाव पोलिसात शुभम देशमुख विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला. त्याला अटक देखील झाली. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आज तपासासाठी त्याला परिसरात फिरवण्यात आलं. तसंच विविध ठिकाणी झडती देखील घेण्यात आली.